जय भीम. मी आलोक महेंद्र गायकवाड, सिद्धार्थ तरुण मंडळ रहिमतपूर यांच्या वतीनं सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो. पाच मे एकोणीसशे सव्वीस रोजी जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव, मुक्काम पोस्ट रहिमतपूर या ठिकाणी दलित मुक्ती संग्राम चळवळीची पहिली सभा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या घटनेला यावर्षी नव्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. तर या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू अक्षय आंबेडकर हे या ठिकाणी मानवंदनेसाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच रहिमतपूर अ, शहरातील, कोरेगाव तालुक्यामधील तसेच महाराष्ट्रातून अनेक मान्यवर भीमसैनिक या ठिकाणी मानवंदनेसाठी येणार आहेत. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी मानवंदनेसाठी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावं ही सिद्धार्थ तरुण मंडळ रहिमतपूर यांच्या वतीनं विनंती करतो. जय भीम.